ए आशिष, वर ये ना.
Hello, check, hello check.
ओ भैया, भैया.
या शानदार कार्यक्रमाचं आयोजन यांच्या माध्यमातून केलं जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
छत्रपती शिवाजी बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि ज्यांना आपण ऐकण्यासाठी आलो असे समाज प्रबोधनकार सन्माननीय हबप ज्ञानेश्वर बाबू महाराज यांचं कीर्तन सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे, ऐकायचं आहे. त्या रिकाम जागा भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी उभे आहोत. महाराज आलेत का? क्या बात है. ठीक, हा.
माझा.
तुषारभाई. मान सन्मान करत आहे. हा, प्रकाश नवतरे, शिवाजी भाऊ नरवडे, संजय चिक्षे, अनिल सुरडकर, संजय मिसाळ, रवींद्र केदारे, संजय दाडे, रवींद्र मस्के, अतीन साबदे, सुभाष वाहुळे, उद्धव बनसोडे, विक्रांत श्रीवास्तव, कैलास नताळ, राजेभाऊ शिंदे आणि त्यासोबतच या कमिटीचे अध्यक्ष आशिष भाऊ खरात, उपाध्यक्ष सुनील भाऊ, लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनच्या वतीने होत आहे. वा वा. महात्मा ज्योतिराव फुले यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, संत सेवालाल महाराजांचा, संत रविदास महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि व्यावसायिकतेनं नटलेलं सजलेलं आमच्या छत्रपती संभाजीनगरचं कॅनॉटचं गार्डन, म्हणजे ज्याला आपण जसं दिल्लीतलं कॅनॉट हार्ट आहे सिटीचं, तसं या छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा एक शिव भीम जन्मोत्सवाच्या समितीच्या वतीने या ठिकाणी होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दोन्ही महामानवाच्या जयंतीच्या अनुसार. Hello check, hello checking, hello checking, hello, hello, hello. थोडासा बेस. हो, चला, क्या बात.
समोर बघा सर्वांनी इकडे. सर, समोर.
मी आदरणीय दादांना विनंती करणार आहे की छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला. तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्मला.
जिजाईचा शिवा, भीमाईचा भिवा, जगात ज्यांची ख्याती, सारे जगात ज्यांची ख्याती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. तलवारीला अशी होती धार, अन्यायावर करण्या वार. तलवारीला अशी होती धार, अन्यायावर करण्या वार. गिरवीत होता चतुराईने हो, गिरवीत होता चतुराईने भवानी तलवार हाती. हे शिवरायांना बाबासाहेबांना मानतात, जरा गाण्यासोबत टाळ्या झाल्या पाहिजे. ताला ताला, वरच्या हाताने, वरच्या हाताने, क्या बात है. एक शूर छत्रपती, एक शूर छत्रपती, एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती. एक शूर छत्रपती, दुसरा झालाय घटनापती.
आबरू की अपना नीलामी,
आबरू की अपना नीलामी,
अपना गुलामी, अपना सलामी, आबरू की अपना नीलामी, बने बने आज बने गुलाम राजूबा.
फाउंडेशनच्या वतीने शिवजयंती आणि भीमजयंती, शिवभीम जन्मोत्सव सोहळा साजरा करण्याचा मानस लॉर्ड बुद्धा फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आला आहे. अत्यंत आगळा वेगळा शिव आणि भीम एकत्र आणण्याचा प्रयत्न लॉर्ड बुद्धांच्या माध्यमातून केला जातो. अत्यंत चांगला उपक्रम त्यांच्या हातून होतो आहे. एक चांगल्या समाजामध्ये एक चांगला मेसेज, चांगला संदेश देण्याचं काम ते करतायत, म्हणून त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आम्ही 2009 साली या ठिकाणी या लॉर्ड गौतम बुद्ध फाउंडेशनची स्थापना केली आणि तेव्हापासून आम्ही आपल्या शहरामध्ये कार्यरत आहोत. यावर्षी अशी संकल्पना समोर आली की शिव आणि भीम हे जे दोन महा आपले मानव आहेत, ज्यांच्यामुळं आपण आज या इथं आहोत, तर त्यांची एक संयुक्त जयंती या ठिकाणी साजरी करायचा एक मानस होता आणि तो आज या प्रत्यक्ष आपल्यासमोर उतरत आहे. आज या ठिकाणी सांगायला मोठा अभिमान वाटतो की एक शिवशक्ती आणि भीमशक्ती हे दोन्ही विचार जर एकत्र आले तर ह्या शहरामध्येच नव्हे तर संपूर्ण राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळी विचारधारा या अनुषंगाने समोर येईल. आणि आमचा हेतू तोच आहे की जे भेदभाव आहेत जाती जातीमध्ये आलेले हे कुठेतरी नष्ट व्हावेत आणि त्यामुळं शिवजयंती आणि भीमजयंती दोन्ही मोठ्या प्रमाणात यावर्षी करण्याचं आम्ही योजलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही एक समिती स्थापन केली, शिवभीम उत्सव समिती, आणि त्याचं अध्यक्ष आशिष खरात हे आहेत आणि उपाध्यक्ष विशाल दांडगे आहेत. तसेच आमचे सहकारी किरण खरात आहेत, बाबासाहेब हिवराळे आहेत, दिलीप सदाशिवे आहेत. म्हणजे संपूर्ण जी टीम आहे, आमचे बाबासाहेब मस्के पाटील असतील, प्रकाश दानवे असतील, हे सर्व जण या उत्सवासाठी एकत्रितपणे झटत आहेत, राबत आहेत.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
तर एक ही संकल्पना मुळामध्ये मी 1992मध्ये मांडली होती. त्यावेळेला शिवाई भीमाई नावाचं प्रतिष्ठान आम्ही पुण्यामध्ये स्थापन केलं होतं आणि तोच विचार घेऊन अखंडपणे त्यांच्या विचारावर आम्ही चालत आलेलो आहोत आणि तो विचारच या देशाला तारून नेणार आहे आम्हाला असं वाटलं. आणि जाती जातीतल्या ज्या भिंती आहेत जातीच्या, त्या अशा अशा छोटा काय होईना खारीचा आमचा हा वाटा असेल. आम्ही फार मोठं हे करीत नाही आहे की आम्ही हा बदल केला तर अखंड काही वेगळं काही चित्र दिसेल म्हणून, परंतु हा एक प्रयत्न आहे, हा एक खारीचा वाटा आहे आणि एक पाऊल आम्ही पुढे टाकतोय आणि असंच पाऊल आम्ही पुढे टाकत राहू, असं एक होरा आहे आमचा.
हे पहिलंच वर्ष आहे आणि पुढं पण भविष्यामध्ये असेच कार्यक्रम आयोजित केले जातील का?
बिलकुल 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 सहकार्य आहे सगळ्या साथीदारांचं. आमचे जे साथीदार आहेत ते मनापासून खांद्याला खांदा लावून काम करतात. तर असंच पुढच्या वर्षी वर्षानुवर्ष होत राहील आणि त्याची जी पूर्तता आहे ते आपण करत राहू.
नाही,
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळामध्ये शिवशक्ती भीमशक्ती हा एक प्रयोग खूप मोठ्या प्रमाणात 91-92 मध्ये तो चालला, पण पुढं तो असा टिकून नाही राहिला.
हो, मी म्हटलं ना की 1992 साली आपण आज नाही राहिला, कारण ते राजकारणाचा भाग आहे, तो आपण त्याच्यामध्ये नको आणूयात. कारण हे जे काम आहे आपलं, हे सामाजिक काम आहे, सामाजिक बांधिलकी आपण की आपण समाजासाठी काहीतरी करतोय, हा एक उदात्त हेतू मनामध्ये ठेवून हे आपण वाटचाल करत आहोत.
याच्या पाठीमागं म्हणजे काही पाठबळ कुणाचं काय, तुम्ही स्वतः मनानेच हे समिती वगैरे स्थापन करण्यात?
तर आमच्या समिती आहे पूर्ण आणि त्या समितीच्या वतीनं आपण हे करत आहोत.
चालेल, ओके, धन्यवाद.
मी सांगू एवढंच इच्छितो, शिवभीम जन्मोत्सव सोहळा यांचं आयोजन लॉर्ड गौतम बुद्धा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष गौतमजी दाभाडे साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
कुठं
त्यांनी माझी समिती अध्यक्ष म्हणून निवड केलेली आहे आणि आम्ही या शिवभीम जन्मोत्सव सोहळ्यामध्ये एक सामाजिक उपक्रम राबवित आहे.
कुठं ठेवले? गेले का? एक मिनिट आणता गेले का भाऊ? गेले
त्याच्यासाठी आम्ही एक संगीत रजनीचा कार्यक्रम ठेवला आणि हबप ज्ञानेश्वर बाबळे महाराज यांचं एक व्याख्यान ठेवलं आहे, जे की समाजामध्ये एक चांगला संदेश त्यांच्या माध्यमातून जाईल असा उपक्रम आम्ही यावर्षी राबवलेला आहे.
मंत्री महोदयांना पण का बोलवलंय, त्यांचा पण सत्कार ठेवलाय. तर
मंत्री महोदयाचं बोलवण्याचं कारण नवनिर्वाचित संजयजी शिरसाट पालकमंत्री, त्याचबरोबर अतुलजी सावे साहेब यांचाही आम्ही एक सत्कार करण्याचं नियोजन याच्यामध्ये ठेवलं आहे.
आले भाऊ गेले.
हा पहिलाच कार्यक्रम आहे.
हा आमचा पहिलाच कार्यक्रम आहे.
याच्यापूर्वी काही सामाजिक उपक्रम
याच्यापूर्वी आमचे वैयक्तिक सामाजिक उपक्रम झालेले आहेत. तर हा जो आहे या कॅनॉट प्लेस या ठिकाणी आमचा हा पहिला कार्यक्रम आहे.
ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली का शिवभीम उत्सव घ्यावा आणि तो पण?
नाही, आता कसं झालं की सर, जसं बघायला जर गेलं तर एक भिन्न भिन्नता जी वाढत चालली आहे, त्याच्यामुळे एकत्रित असा काहीतरी उपक्रम करावा असा आहे. कारण की जे काय आपलं घटना जी लिहिली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी घटना लिहिली, आजही आपण ज्या घटनेवरती चालतो, आज त्यांच्या लिखित घटनेवरती आपण आज सगळेजण पुढे चाललो आहे. तसंच त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचंही तसं म्हणायला जर गेलं तर जेवढं आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत, याच्यामध्ये त्यांनी हिंदुस्थानाची स्थापना, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये या दोन्ही महापुरुषांच्या व्यतिरिक्त म्हणजे पुढचं काही
मोठं गाणं आहे ना सगळ्यांचं जरा.
आणि आज तुम्ही एक चांगला कार्यक्रम शहरामध्ये राबवतात, तर या निमित्ताने शहरवासियांना काय आव्हान करणार तुम्ही?
आहेच नियोजन. शहरवासियांना एवढंच आव्हान आहे की बाबा, जसं की आता उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारी ही जयंती आहे. आम्ही एक दिवस अगोदर याच्यासाठी करतोय की सर्वजणी म्हणजे जयंती म्हणून सगळे उत्साहात असतात. उत्साहामध्ये असताना कुठल्याही व्यक्तीला आपल्याकडनं गालबोट लागायला नको, कुठल्याही कार्यक्रमात गालबोट लागायला नको. आनंदात पार पडायला पाहिजे आणि सुखामध्ये पार पडायला पाहिजे आणि शांतीमध्ये पार पडायला, असा आमचा एक संदेश आहे सर्वांना.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव सर?
माझं नाव आशिष खरात.